मिशन हॉस्पिटल येथील क्राईस्ट चर्च ऑफ कॅथेड्रलसह जिल्ह्यातील विविध चर्चमध्ये ख्रिसमस उत्साहात साजरा. Jingle bell jingle bell jingle all the way या गीतावर ठेका धरत जालना शहरातील ख्रिश्चन बांधवांनी ख्रिसमस उत्साहात साजरा केला आहे. सर्वधर्मीय बांधवांनी ख्रिश्चन बांधवांना शुभेच्छा आणि भेटवस्तू देत हा पवित्र सण साजरा केला आहे. शाळा महाविद्यालयाबरोबरच खाजगी संस्थांमध्येही ख्रिसमसचा उत्साह दिसून आला. मुख्य आणि मोठं चर्च म्हणून ओळखलं जाणारं मिशन हॉस्पिटल येथील क्राईस्ट चर्च ऑफ कॅथेड्रल आणि क्राईस्ट चर्च ऑफ CNI येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरील चर्च हे 125 वर्ष जुनं असून या ठिकाणी मुख्य कार्यक्रम साजरा केला जातो. नाताळनिमित्त तरुणांच्या कॅरल्स पार्टी रंगल्याचं पाहायला मिळालंय. युवक युवती समूहाने आपापल्या परिचितांकडे जाऊन एकमेकांना शुभेच्छा देत होते. तसेच त्यांनी येशू ख्रिस्ताची स्तुती गायली. शहरातील सर्वच चर्चमधील तरुणांनी कॅरल्समध्ये सहभाग घेतला. सकाळी 8:30 वाजता सर्वच चर्चमध्ये भगवान येशू ख्रिस्त जन्माची भक्ती सुरू झाली आणि त्यानंतर दुपारच्या वेळी चर्चमध्ये सामूहिक प्रार्थना करण्यात आल्या. सकाळपासून ख्रिश्चन बांधव चर्चमध्ये येऊन कॅन्डल लावून प्रार्थना करीत होते. यावेळी लहान थोरासह अनेकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालंय.